पुढची महत्त्वाची अपडेट शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामधली. शिवसेना अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टानं सुनावणी आता पुन्हा पुढे ढकलल्याचं कळतंय आणि दोन आठवड्यानंतर आता ही सुनावणी होणार आहे. दोन आठवड्यानंतर जी सुनावणी होणार आहे त्यामध्ये काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र आज ती सुनावणी होणार होती शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची, मात्र सुप्रीम कोर्टाने ही सुनावणी आता पुन्हा पुढे ढकलल्याचं कळतंय. हीच सुनावणी आता दोन आठवड्यानंतर होणार आहे.
शिवसेनेच्या प्रकरणात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी ऑलरेडी रिप्लाय फाईल केला आहे सुनील प्रभूंच्या याचिकेवर आणि आता ठरवलं जाणार आहे शिवसेनेच्या प्रकरणात की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल का जे भरत गोगावलेंनी हायकोर्टात मॅटर फाईल केलंय तिथे चालेल. तर आज सुप्रीम कोर्ट जर हे मॅटर पोहोचलं तर निर्णय घेईल की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल किंवा हायकोर्टात चालेल आणि जर सुप्रीम कोर्टात हे चालणार असलं तर पुढची तारीख दिली जाईल आणि त्या तारखेला फायनल आर्ग्युमेंट्स हे होतील.
आता दोन तृतीयांश गेले तर वाचतील किंवा स्पीकरनी तात्पुरता पक्ष सोडला तर तो वाचेल, हे अपवाद आहेत. आता स्वच्छ शब्दात लिहिलेलं आहे की दोन तृतीयांश म्हणजे एकाच वेळी दोन तृतीयांश जायला पाहिजेत बाहेर. इथे तसं झालेलं नाही आहे, पहिल्यांदा सोळाच गेलेत फक्त, तेव्हा ते डिस्क्वालिफाय व्हायलाच पाहिजेत. आणि सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आहे की ज्या क्षणाला डिस्क्वा ती व्यक्ती पक्ष सोडते त्या क्षणापासून ती डिस्क्वालिफाय होते. म्हणजे ज्यावेळी <clears throat> Shinde किंवा त्यांचे इतर लोक सोडून बाहेर गेले पहिले, ते त्या क्षणापासून डिस्क्वालिफाय झालेत असा सुप्रीम कोर्टाचा पूर्वीचा निर्णय आहे.
तर आपण पाहतो ही सुनावणी आता दोन आठवड्यांनंतर होणार आहे आणि शिवसेना आमदार अपात्रतेवर जी सुनावणी होणार होती त्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स.